नमस्कार मंडळी, मी रोहिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता संध्याकाळची वेळ आहे, स्वेटर बिटर घातलेला आहे, थंडी वाजते खूप. आमच्याकडे कॅनेलला पाणी आल्यामुळं भरपूर थंडी सुटलेली आहे. आणि आता आपण चिकन रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी काय काय पदार्थ मी घेतलेले आहेत हे तुम्हाला दाखवते. चला, हे पहा, आता हे अर्धा किलो चिकन आहे. अर्धा किलो चिकन आम्हाला चार जणांना भरपूर होतं. आता यामध्ये इथं खाली चिकन आहे, त्यावरती मी मसाले टाकलेले आहेत. कांदा लसूण मसाला आहे हा, धना पावडर, हळद, इथं कसुरी मेथी घेतलेली आहे. हा हे आपलं ग ला घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे. आणि ही बिर्याणी मसाल्याची अख्खं एक पाऊच दहावालं याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी एक मॅश कर एकदम मिक्स करणार आहे सगळं. आणि ह्यामध्ये हे बासमती तांदूळ आहेत, लाँग बासमती राईस आहे. हा पाऊण किलो आहे, एवढा भरपूर होतो आम्हाला लागतो एवढा. आणि इथं कांदा कट करून घेतलेला आहे, हा कांदा कट करून घेतलेला आहे. आणि हे मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ते झाकण निघा ना मला एका हाताने. आणि इथं कढईमध्ये किटलीमध्ये तेल घेतलेलं आहे. इथं गॅसवर आपण कुकर ठेवून घेणार आहोत. आता कुकरमध्ये तेल टाकून आपण बिर्याणीला फोडणी देणार आहोत. आणि हे बघा, हे झाकण आता काढलेलं आहे मिक्सरच्या भांड्याचं. याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि आल्याचा तुकडा बारीक करून घेतलेला आहे. एकदम साध्या सुध्या पद्धतीने ते दम दम बिर्याणी पण बनवता येते मला, पण आम्हाला ही अशी साध्या पद्धतीनेच केलेली आवडते कुकरमध्ये, त्यामुळं मी अशीच करणार आहे. दम नाही देणार, डायरेक्ट फोडणी घालून शिजायला घालणार आहे. आणि पाहू शकता तुम्ही, हे चिकन आधी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, त्यावरती मसाले टाकलेले आहेत. आणि तांदूळसुद्धा धुवून घेतलेला आहे मी, धुवून थोडा वेळ भिजायला घालावा लागतो, मग धुवून ठेवलेला आहे इथं पातेल्यामध्ये. आणि चिकन पण मॅरिनेट आता कालवून मॅरि मॅरिनेटच करणार आहे मी त्याला, आणि देणार आहे फोडणीला टाकून. तर पहा तुम्ही क कशी होती आपली बिर्याणीची रेसिपी.
आता मी गॅस चालू करून घेते. आता कुकर गरम होतोय आपला, तर तेल थोडंसं जास्तच लागतं. आणि आता तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा परतायला टाकते मी. हा कांदा परतो परततोय आता. कांदा परतेपर्यंत मी हे मटण सगळं, मटण नाही चिकन आहे, एकत्र करून घेते. आणि आता हे झालं की आपण कांदा फ्राय झाला की त्यामध्ये हे चिकन प चांगलं फ्राय करून घेणार आहे. मसाल्यांचा एक जीव, यामध्ये मीठ वगैरे धना पावडर सगळा काय मसाला टाकायची आपल्याला तो सगळा याच्यामध्ये मी आधीच टाकून घेतलेला आहे. आणि आधी टाकला म्हणजे तो तेलामध्ये व्यवस्थित परततो आणि मग आपण आणि आपल्या तांदळाला पूर्ण याला व्यवस्थित हे होतो, लागतो आणि आपल्या बिर्याणीला टेस्ट चांगली येते. कांदा थोडासा परतला, थोडासा लाल झाला का आपल्याला पूर्ण असा काही काळा वगैरे करायचा नाही त्याला. आणि तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करून घेणार आहोत. बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. बघू आपला कांदा कसा परतलाय. जसा आपल्याला पाहिजे तितका कांदा परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊ. ते पूर्णच्या पूर्ण चिकन, एकदम साधी सोपी माझी पद्धत बिर्याणी बनवण्याची मी तुम्हाला सांगते आता. आता हे त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित चांगलं परतून घेणार आहोत. आता तर शेजारच्या गॅसवर आपल्याला आपलं पाणी पण गरम होतंय आणि मटण पण व्यवस्थित परतवायचं आहे आपल्याला. व्यवस्थित परत परतल्याशिवाय त्याला चव येणार नाही व्यवस्थित, त्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅस कमी केलेला आहे मी आणि थोडंसं झाकणसुद्धा ठेवते. कसं वाफेमुळं आपलं चांगलं परतन म मटण. आणि तोपर्यंत आपला हा तांदूळ आहे ना असा भिजायला घातल्यावर असा फुलून वर आलाय, थोडासा फुगलाय.
आता इथं आपण एक पातेलंभर पाणी आधी गरम करून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला पुरणार नाही एवढं पाणी का, आणि आणखीन एका पातेल्यामध्ये पाणी आपण गरम करायला परत ठेवलेलं आहे. आणि आता पाहू आपलं मटण कसं वाफळलेलं आहे. मटण येते माझ्या रा राव राव चिकन आहे. त्या दिवशी मटणची रेसिपी दाखवली आपण याच्या आधी, तर मटण मटणच येते, पण हे चिकन चिकन बिर्याणी आहे, चिकन आहे हे. चिकन बिर्याणी बनवत बनवत आहोत आपण. चांगल्यापैकी परतलेलं आहे आणि कलर पण त्याला खूप छान आलेला आहे. तरी आणखीन थोडंसं आपण याला परतून घे घेणार आहोत. आणखीन थोडंसं तेल सुटेपर्यंत याला आणखीन एक पाच मिनटं असं परतून घेऊ आणि नंतर त्यामध्ये तांदूळ आणि सॉरी सॉरी माझं आता हे लसूण आणि हे राहिलं होतं, पण बरं झालं लक्षात आलं लवकर. आता हे टाकून घेऊ आपण याच्यामध्ये, परतून निघेल. तांदूळ आणि ते टाकल्यानंतर याचा म्हणावा अशी चव याच्यामध्ये उतरली नसती, पण आता चालून जाऊ शकते. आता हे लसूण, खोबरं आणि आल्याचा तुकडा एवढं वाटण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेलं होतं आणि ते चुकून राहिलं होतं माझ्याकडून साईडला, पण वेळेवर लक्षात आलं, चांगलं झालं. आता हे याच्यात टाकून घेतलं मी. हे पूर्ण आपल्याला याच्यामध्ये खरी टेस्ट तर याच्यामध्येच आहे. लसूण, खोबरं, आलं, मसाल्यांचा जितकी चव तितकीच लसूण खोबऱ्याची चव. पहिले लोक गावरान पद्धतीने लसूण खोबऱ्यामध्येच बनवायचे. आता हे वेगवेगळे मसाले पुड्या वगैरे निघल्यात आणि आपल्याला सवय लागली त्याची. नाहीतर पहिले घरगुती मसाला, लसूण खोबरं, पाट्यावरचं वाटण आणि या बिर्याणीची तर पद्धतच नव्हती जु जुन्या याच्यामध्ये, पण आता निघली, काही हरकत नाही. आणि आता हे आपण आता आपण लसूण खोबरं टाकलं टाकलं याच्यात. आता आणखीन थोडा वेळ याला परतून घेऊ, म्हणजे लसणा खोबऱ्याची चांगली व्यवस्थित यामध्ये चव उतरेल. आणि चला आता हे पाणी आपलं गरम झालेलं आहे, हा गॅस बंद करून घेऊ आपण. जेव्हा आपण चांगली हे परतू मसाला तेव्हाच बिर्याणीची चव, असं नाही की दम बिर्याणी दम बिर्याणी बनवूनच बिर्याणीलाच टेस्ट येते.
बिना दम देता सुद्धा एकदम टेस्टी, दम दिलेली सुद्धा ब बिर्याणी चांगलीच बनते. ती पण मी कधीतरी बनवत असते, जसं वेळ असेल तसं असला त्याला थोडासा वेळ, लाँग प्रोसेस आहे आपलं दम बिर्याणीची. तांदूळ शिजवा, मग त्या लेअर घाला आणि एखाद्या वेळेस गडबड असेल तर मग अशी कुकरमध्ये केली तरी छान होते. आणि मग मी त ती या पद्धतीने पण बनवत असते, ह्या पद्धतीने बनवत असते. आमच्या मेंबरला सगळ्या कशी क केली तरी म्हणजे दोन्ही प दोन्ही दम बिर्याणी पण आवडते आणि ही कुकरमध्ये केलेली सुद्धा आवडते. त्यामुळे मी बनवत असते, ही कधी ती कधी. आणि बघू आता आपला मसाला कसा परतला आहे ते. बघू आपला आता मसाला क कसा परतला आहे. कुकरचं झाकण काढून आणि आता भरपूर परतला आहे आपला चांगला पंधरा वीस मिनटं मसाला परतलेला आहे कुकरमध्ये. तुम्ही पाहू शकता पूर्ण कडेने पाणी सुटले, तेल सुटलेलं आहे त्याला. पूर्ण आपण जसं फ्राय बनवतो ना चिकन फ्राय, असा फ्रायच तयार झाला आहे त्याचा. आणि आता फक्त वरून तांदूळ टाकायचे आणि आपल्या त्याला आता तांदूळ टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. आता व्यवस्थित चिकन परतलेलं आहे आपलं मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत. आता आपण हा बासमती तांदूळ घे जो धुवून भिजायला घातलेला होता हा पूर्ण याच्यामध्ये सोडून घेणार आहोत, याच्यामध्ये टाकणार आहोत आता सगळा. पूर्ण टाकून घेते मी हा. आणि आता हे आपण चांगलं हलवून घेऊ. आपला तांदूळ तांदूळ आणि चिकन जे मसाल्यामध्ये फ्राय केलेले आहे आपण, हे पूर्ण खालीवर चांगलं एकत्र झालं पाहिजे. आपल्या मसाल्याची चव, चिकनची चव ही तांदळाला पूर्ण भिनली पाहिजे. असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं चांगल्या पद्धतीने. आणि थोडं मिक्स झालं की त्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. जे आपण पाणी गरम करून पाणी टाकून घेतलेलं आहे आता. एवढं पाणी भरपूर होईल याला. आणि आणखी थोडी मिठाची गरज लागेल याला, आणखी थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि झाकण लावून
चाललंय काय कळानाच.
नाही बापरे. आता किती राहिलेले अजून?
आणखीन एक चमचाभर मीठ त्याच्यात मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता एक तीन शिट्ट्यामध्ये हे शिजून पूर्ण तयार होईल. चला तर मग आपली बिर्याणीची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.